Kolhapur शहरातील जुनी ड्रेनेज लाईन आता कालबाह्य झाली आहे. वास्तविक नवीन बांधकाम परवाना घेताना तसंच घरफाळ्यामधून महापालिका ड्रेनेज फंड म्हणून नागरिकांकडून पैसे घेते, तर राज्य शासनाच्या अमृत योजनेतून ड्रेनेजसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी महापालिकेला मिळालाय. त्यातून शहराच्या अनेक भागात नव्यानं ड्रेनेज लाईन टाकली जाते, पण त्यातही काही तांत्रिक त्रुटी आहेत. तर जुनी ड्रेनेज पाईपलाईन बदलून मोठ्या पाईपलाईन टाकणं गरजेचं आहे.
Kolhapur शहरात सुमारे 270 किलोमीटरची ड्रेनेज लाईन बसवण्यात आली आहे. जुन्या गावठाण भागात 50 वर्षांपूर्वी टाकलेली ड्रेनेज लाईन आता कालबाह्य ठरली आहे. एकीकडं अमृत योजनेतून Kolhapur शहराच्या गावठाण भागात नवी 9 इंचाची ड्रेनेज लाईन टाकली आहे, पण ती जुन्या 6 इंचाच्या ड्रेनेज लाईनला जोडली गेली आहे. त्यामुळं मैलायुक्त सांडपाणी वाहून जाण्यात अडथळा निर्माण होतोय. जुन्या ड्रेनेज लाईन कमी व्यासाच्या असल्यामुळं वारंवार चोकअप होऊन ड्रेनेजचं मैलायुक्त पाणी रस्त्यावर येतं. एखादा मोठा पाऊस झाला तर जुन्या ड्रेनेज लाईनची क्षमता अपुरी पडते आणि पाणी रस्त्यावरून वाहू लागतं. गुरुवारी Kolhapur शहरात झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळं अनेक भागात प्रचंड पाणी साचून राहिलं. त्यावेळी अनेकांच्या घरात ड्रेनेज लाईनमधील पाणी शिरल्यानं प्रापंचिक साहित्याचं मोठं नुकसान झालं. वास्तविक Kolhapur महानगरपालिका घरफाळ्यातून ड्रेनेज फंड वसूल करते. शिवाय नवीन बांधकाम परवाना घेताना ड्रेनेजसाठी स्वतंत्र पैसे घेतले जातात, पण त्या तुलनेत ड्रेनेज लाईनच्या सुविधा मिळत नाहीत. Kolhapur आत आता अनेक ठिकाणी 15 ते 21 मजली गृहप्रकल्प उभारले जात आहेत, पण त्यासाठी केवळ 6 किंवा 9 इंची ड्रेनेज लाईन टाकण्यात येते आहे. त्यामुळं साहजिकच ही पाईपलाईन कमी पडणार आहे. महापालिका प्रशासनानं ड्रेनेजसाठी गोळा केलेला निधी पगारासाठी खर्च न करता शहरातील ड्रेनेज लाईन बदलण्यासाठी खर्च केला तर परिस्थितीमध्ये सुधारणा होईल.
Kolhapur महानगरपालिकेच्या टीपी विभागातून बांधकाम परवानगी देत असताना ड्रेनेज डेव्हलपमेंट फंड घेतला जातो. घरफाळ्यातनं मलनिस्सारणासाठी पैसे घेतले जातात. वर्षाअखेर 10-15 कोटी रुपये गोळा होतात. हे पैसे कुठे जातात? वास्तविक ज्या कारणास्तव हा पैसा गोळा केला जातो त्या ड्रेनेज सिस्टीम दुरुस्ती, मजबूती, मेंटेनन्स या करण्यासाठी वापरल्या गेला पाहिजे होत्या. यांच्याकडं कुठल्याही प्रकारची शिस्त नाही. खाली जमिनीमध्ये या ड्रेनेज सिस्टीम नाहीत आणि वरती 7 मजली, 11 मजली, 21 मजली इमारती तुम्ही परवानगी देता. सर्वसामान्य कोल्हापूरकरांना ह्या चुकीच्या धोरणामुळे त्रास होत आहे.
राज्य शासनाच्या अमृत योजनेतून शहरातील ड्रेनेज व्यवस्थेसाठी महापालिकेला कोट्यावधी रुपयांचा निधी मिळालाय, पण नियोजन शून्य कारभार आणि ढपला पाडण्याची वृत्ती यामुळं कमी व्यासाच्या ड्रेनेज पाईपलाईन टाकल्या जात आहेत. त्याबाबत आता जागरूक नागरिकांनी आवाज उठवणं गरजेचं आहे.